सर्वांना नमस्कार. आज देहूरोडमध्ये तेलगू कन्नड संगम देहूरोड महाराष्ट्र राज्याचे आमची संस्था असून आमचे अध्यक्ष राजेश साकोरे यांनी सुनील अण्णा शेळके यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सर्व आमचे कन्नड तेलगू जेवढं काही लोक असतील ते सगळं अण्णाचे पाठीमागं बिनशर्तीने उभं राहण्यासाठी आम्ही एकमत झालेलो आहोत. त्याला कारण भरपूर आहे. त्यांनी अण्णांनी आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. अजून काही यादी आहेत काम करण्याचं, त्यांनी आम्हाला सांगितलेले आहेत की आम्ही तो काम भविष्यामध्ये करणार आहात. तर त्याबद्दल आमचे अध्यक्ष राजेश अण्णा सपारे हे सांग.
मी राजेश शेट्टी आंबेडकर नगरमधनं बोलतो आहे. ह्या सुनील अण्णा शेळकेंना, सुनील अण्णांना आपला जाहीर सपोर्ट असणार आहे, जाहीर पाठिंबा असणार आहे. ठीक आहे.
ನಾನು వెంకటేష్ రాము సామద్రి, తెలుగు సమాజాలకి అందరికి చెప్తున్నాను, 1 నంబర్ బటన్ కొత్తి అన్నకి విక్టరీ అండి.
तर अण्णाचे आम्ही या 5 वर्षात कामं बघून तर आमचे समाजाचे लोक पण खुश आहेत. आज या अण्णांनी आमच्या समाजासाठी कब्रस्तानामध्ये ते शेड बांधायचं निधी आणून दिला आहे, त्यासाठी त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या प्रत्येक वस्त्यामध्ये गल्लीबोळात ड्रेनेजची लाईन, गटाराचे लाईन सगळं त्यांनी कामं व्यवस्थित केले. रस्ते वगैरे म्हणा, लाईटीचे खांब म्हणा, तर सगळं ओके केले. हां, आमच्या तेलगू कन्नड समाजातर्फे सुनील अण्णा शेळके यांना जाहीर पाठिंबा देतो आहे.